काँग्रेस भवन येथे भरधाव बुलेटने तिघांना जोराची धडक देऊन झालेल्या अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघातात अंकिता संजय माने, वैभव दीपक यादव राहणार गव्हाण आणि सईम आसिफ खान मुजावर राहणार मल्लेवाडी असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सौ आरती संजय माने, वय वर्ष 40, राहणार खनबाग यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बुलेटस्वार विनायक विष्णू कोळी राहणार साईनाथ नगर कर्नाळ याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आरती माने या त्यांची मुलगी जखमी 14 वर्षीय अंकिता माने यांच्यासोबत खनबाग परिसरात राहतात. गुरुवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अंकिता शहरातील काँग्रेस भवनजवळ रस्ता क्रॉस करत होती आणि यावेळी संशयित विनायक कोळी हा त्याच्या ताब्यातील बुलेट क्रमांक MH 10 EU 5045 ही भरधाव वेगाने निष्काळजीपणाने आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवत रस्ता ओलांडणाऱ्या अंकिताला जोराची धडक दिली. यात अंकिताच्या डोक्याला, पाठीला, पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर वैभव यादव आणि सईम मुजावर यांना देखील धडक देऊन गंभीर जखमी केले. या अपघातानंतर जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी सौ आरती माने यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित बुलेटस्वार विनायक कोळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.